हा विद्यार्थ्यांनो, आपण लसावी आणि मसावी दोन्ही काढायचं शिकलो. याच्यावरून एक सूत्र तर तयार होत आहे आणि हे स्पर्धा परीक्षेला नेहमी येणारं गणित आहे. आता गणित कोणतं आहे? दोन अंकी दोन संख्यांचा गुणाकार बाराशे ऐंशी आहे व त्यांचा मसावी चार आहे, तर त्यांचा लसावी किती? अशा प्रकारचं गणित आहे. अशा गणितामध्ये बघा वेगवेगळे देऊ शकतात, दोन संख्या देऊ शकतात. इथं त्यांना दोन संख्यांचा डायरेक्ट गुणाकार दिला म्हणजे अजून सोपं केलंय. आणि मी तुम्हाला सूत्र सांगितलेलं आहे. काय सूत्र आहे तुमचं? लसावी गुणिले मसावी बरोबर आहे दोन संख्यांचा गुणाकार. या गणितात अतिशय सोपं आहे. लसावी काढायचं आहे. मसावी किती आहे? चार. मसावीच्या जागी लस लसावीला लसावी लिहा. लसावी काढायचं आहे आपल्याला, गुणिले मसावी किती दिलाय? चार. आणि दोन संख्यांचा गुणाकार किती दिलाय? बाराशे ऐंशी. एखाद्या वेळेस एका गणितामध्ये दोन संख्या देऊ शकतात, त्यावेळेस दोन संख्यांचा गुणाकार करून टाकायचा. इथं बाराशे गुणाकार करून दिलाय आपल्याला. आता हे समीकरणामध्ये आलं, गुणाकारात असलेले चार बाजू बदलले की भागाकारात. लसावी बरोबर आहे बाराशे ऐंशी भागिले चार. भाग द्या, चार एक चार, चार त्रिकम बारा, चार दोन्ही आठ, चार शून्य शून्य. म्हणून लसावी किती आला? लसावी किती आला? तीनशे वीस. हे गणित आपण सातवीला शिकले. हे गणित पुणे ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीस ला पोलीस परीक्षेला आलेलं आहे. हे गणित पुणे ग्रामीण पोलीस परीक्षेला आलेलं आहे दोन हजार तेवीस ला. म्हणून सातवीला आलेले सगळे गणित आपल्याला करता आलेच पाहिजे. धन्यवाद. आपण मसावी पाहिलेला आहे, महत्तम साधारण विभाजक. आज आपण लसावी, लघुत्तम साधारण विभाज्य म्हणतात. विभाज्य आणि विभाजकामधला काय फरक आहे आणि लसावी आणि मसावी एकाच पद्धतीने कशी काढायची ते आपण आधी पाहू. आधी ह्या दोन्हीचे अवयव आपण पाडून घेऊ. मूळ अवयव पहा, दोन्ही एकाच ह्याच्यात घेतो मी. साठ अठ्ठेचाळीस याचे मूळ अवयव घेऊ.
दोघही दोन्ही संख्येच्या एकक स्थानी इथं शून्य इथं आठ आहे म्हणून दोन न भाग द्या. लहानात लहान मूळ संख्येनं भाग द्यायचा. बेत्रिक सहा, बे शून्य शून्य, बे दोन्ही चार, बे चोक आठ. परत दोन न भाग जाते. बे एक बे, बे पंचे दहा. परत दोन न भाग द्या. बे एक बे, बे दोन्ही चार. आता ह्या दोन्ही संख्याला तीन न भाग जाते. तीना पाची पंधरा, तीन चोक बारा. आता एक एक पर्यंत केलं तरी चालते आणि नाही केलं तरी चालते. इथं गंमत आहे दुर्गा, इथं गंमत आहे. मसावी काढायचा झाला तर एवढाच काढता येते. तीन दोन्ही सहा, साई दोन्ही बारा. मसावी पहा खाली एक एक येणार आहेत, कॉमन एक येत नाही. मग इथं इथंच सोडून देऊन जर लसावी काढायचा झाला तर आपल्याला काढता येते. मग लसावी काय येईल? त्यांच्या विभागाचा गुणाकार लसावी. बघा दोन गुणिले दोन गुणिले तीन, म्हणजे हे सगळे साधारण आहेत आणि हे असाधारण. साधारण विभाजक हे तीन झाले, असाधारण विभाजक हे दोन झाले. गुणिले पाच गुणिले चार. गुणाकार करून घ्या. पाऊन चोक वीस, वीस त्रिक साठ, साठ दोन्ही एकशे वीस, एकशे वीस दोन्ही एकशे दोनशे चाळीस. आली का परत बघा गुणाकार. बे दोन्ही चार, चार त्रिकम बारा, बारा पंचे साठ, साई चोक चोवीस. कशा पद्धतीने करा. येणार उत्तर काय आलं? लसावी दोनशे चाळीस. आणि दोनशे चाळीस काय आला मग आपला लसावी. आता ह्याच्यातून आपल्याला परत मसावी जर काढायचा झाला तर हे साधारण आहेत. मसावी जर काढायचा झाला तर म सा वी बरोबर आहे दोन गुणिले दोन गुणिले तीन, दोन गुणिले दोन गुणिले तीन, तीन दोन्ही सहा, साई दोन्ही बारा. मसावी आला बारा, लसावी आला दोनशे चाळीस. एकाच गणितात दोन्हीही करता येतात. धन्यवाद.